नमस्कार मैत्रिणींनो, Priya's Healthy Recipe तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत नवरात्री स्पेशल रेसिपी. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण बनवणार आहोत नवरात्री स्पेशल रेसिपी. तेच तेच उपवासाला खाऊन जर कंटाळा आला असेल, काही गोड खावंसं वाटेल तर ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा. आज आपण बनवणार आहोत शेंगदाण्याची पोळी. त्यासाठी आपल्याला लागणार आहे एक वाटी मी राजगिऱ्याचं पीठ घेतलेलं आहे. पहिल्यांदा आपल्याला उंडा लावून घ्यायचा आहे. त्यामध्ये थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि दोन चमचे तूप टाकलं त्यामध्ये, साजूक तूप. ते तूप चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे पिठाला, म्हणजे तुपाचा चांगला स्वाद लागला पाहिजे. ते उंडा आपल्याला थोडासा कोमट पाण्यामध्ये लावायचा आहे, म्हणजे पोळी आपली चिरणार नाही. हे बघा, थोडंसं कोमट पाणी घेतलेलं आहे मी. एकदम पाणी नाही टाकायचं, थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला उंडा लावून घ्यायचा आहे ते. हे बघा, एकदम पतला नाही झाला पाहिजे उंडा, पूर्ण असा उंडा लावून घ्यायचा आहे त्याचा आपल्याला. हे बघा, जास्त घट्ट पण नाही लावायचा आणि जास्त पतला पण नाही लावायचा, थोडासा मीडियम लावायचा आहे. हे बघा, छान उंडा बनवून घेतलेला आहे मी त्याचा. हे बघा, त्यानंतर त्यामध्ये त्यावर एक चमचा साजूक तूप टाकायचं आणि पुन्हा एकदा छान मळून घ्यायचा आहे तो. आणि पाच मिनिटं त्यावर झाकण ठेवायचं, म्हणजे थोडासा सॉफ्ट झाला पाहिजे तो, छान मुरला पाहिजे उंडा. हे बघा, त्यावर मी पाच मिनिटं झाकण ठेवत आहे. आता आपल्याला त्यामध्ये जे सारण लागणार आहे ते बनवून घ्यायचं आहे. त्यासाठी मी एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, ते छान भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. हे बघा, छान शेंगदाणे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. हे बघा, असे मी छान भाजून घेतलेले आहेत शेंगदाणे. मग ते काढून घ्यायचे आहेत एका प्लेटामध्ये आणि थोडेसे थंड होऊ द्यायचे आणि त्याचे टरफलं काढायचे. पूर्ण नाही काढले तरी पण चालतात, थोडेसे अगदी जेवढे निघाले तेवढे टरफल काढून घ्यायचे. बघा, असे मी काढून घेतलेले आहेत. आता ते मिक्सरच्या भांड्यामध्ये मी बारीक करून घेत आहे. पहिल्यांदा शेंगदाणे बारीक करून घ्यायचे आहेत आपल्याला, नंतर त्यामध्ये गूळ टाकायचा आहे आपल्याला. हे बघा, त्याच वाटीनं एक वाटी मी गूळ घेतलेला आहे, ज्या वाटीने शेंगदाणे घेतले. पहिल्यांदा शेंगदाणे बारीक करून घ्यायचे, त्यानंतर गूळ. हे बघा, हे मिश्रण मी असं दोन्ही मिक्स बारीक करून घेतलेलं आहे, शेंगदाण्याचं आणि गुळाचं. तुम्ही साखर पण टाकू शकता, पण गूळ चांगला आहे खाण्यासाठी. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला जायफळ आणि विलायची टाकायची आहे.
पहिल्यांदा मी त्यामध्ये जायफळ टाकून घेत आहे. हे बघा, जायफळ खिसून टाकत आहे मी त्यामध्ये. कधी पण जायफळ खुटून नाही टाकायचं, म्हणजे बाकीचं जायफळ आपलं वेस्ट जात नाही. थोडंसं खिसणीनं खिसून टाकायचं लागेल तेवढं, बाकीचं नंतर यूज करायला आपल्याला कामी येतं. हे बघा, थोडंसं जायफळ खिसून टाकलं त्यामध्ये स्वादासाठी. त्यानंतर आपल्याला विलायची कुटून घ्यायची आहे. हे बघा, दोन तीन विलायची टाकत आहे त्यामध्ये. त्यामध्ये मिक्स करायची. हे बघा, जायफळ आणि इलायची मिक्स करत आहे मी. हे बघा, तयार झालं आपलं पोळीमध्ये भरायचं सारण. आता पहिल्यांदा हे बघा, उंडा घेतलेला आहे मी, एवढा गोळा घेतलेला आहे त्या उंड्याचा. हे बघा, त्याला पिठामध्ये पीठ सुद्धा आपल्याला राजगिऱ्याचंच घ्यायचं आहे लावायला. हे बघा, ते सारण भरण्यासाठी छान आपण पुरणाच्या पोळीचं कसं सारण भरण्यासाठी ते छान वाटी बनवून घेतल्यासारखं घेतो तसं बनवून घ्यायचं आणि त्यामध्ये आपल्याला सारण भरायचं. तुम्हाला जेवढं हवं असेल तेवढं तुम्ही त्याच्यामध्ये म्हणजे गोड कमी जास्त खाता त्यानुसार भरा. मी याच्यामध्ये चार चार पोह्याचे चमच्यानं टाकलेलं आहे मिश्रण ते गोड. हे बघा, मिश्रणामध्ये तुम्ही थोडंसं तूप पण टाकू शकता तुम्हाला जर ड्राय वाटत असेल तर. हे बघा, अशा प्रकारे छान लगे ते. हे बघा, सेम आपण पुरणाच्या पोळीचं बनवतो तसं सारण टाकून घ्यायचं आहे. हे बघा, असा गोळा झाला आहे बघा, फुटत नाही पोळी, काहीच नाही ते. त्यानंतर हे बघा, थोडंसं चापट करून घ्यायचं आहे, म्हणजे एकदम जर पोळी लाटली आपण तर पोळी फुटायची शक्यता राहते. हे बघा, थोडीशी चापट करून घेतली. त्यानंतर मी कोलपाटावर थोडंसं पीठ टाकत आहे आणि त्याच्यावर पोळी लाटून घ्यायची आपल्याला. हे बघा, एकदम थोडीशी हलक्या हाताने अशी लाटायची पोळी, छान अशी लाटून घ्यायची आपल्याला. हलक्या हाताने एकदम पतली छान होती पोळी आणि क्रिस्पी पण लागती. हे बघा, त्यानंतर मी गॅसवर पॅन ठेवलेला आहे, त्यावर तूप टाकत आहे. तुम्ही हवं तर तेलानं पण भा भाजू शकता पोळी. मी तूप टाकत आहे त्यावर, पॅनवर. त्यानंतर त्यावर पोळी टाकून द्यायची पॅनवर. पॅन पहिलेच मी गरम करायला ठेवलेला होता. त्यानंतर बघा अलटीपलटी करून ती छान तूप टाकून सोनेरी रंग येईपर्यंत छान अशी भाजून घ्यायची आपल्याला. हे बघा छान अशी लगे क्रिस्पी लागते एकदम. आणि खायला पण आपल्याला उपवासामध्ये कोणाकोणाला नऊ दिवसाचे उपवास राहते तर थोडंसं काहीतरी वेगळी चव म्हणून छान लागते ही पोळी. हे बघा छान अशी लगे गोल्डन ब्राऊन होस तर अशी लगे मस्त भाजून घ्यायची ती. फुटत नाही काहीच नाही, तुम्ही कशी पण भाजा काही करा एकदम लगे छान होती लगे. हे बघा हे बघा एकदम छान लगे. उंडा पाच मिनिटं मुरू द्यायचा म्हणजे पोळी एकदम आपली सॉफ्ट छान होती. हे बघा अशा प्रकारे आपल्याला बाकीच्या पण पोळ्या बनवून घ्यायच्या आहेत. एक वाटी मी पीठ घेतलं होतं राजगिऱ्याचं, त्याच्यामध्ये चार पाच पोळ्या होतात बघा. तुम्ही जास्त जर मोठाल्या केल्या तर चार होतात, थोडी लहान साईज घेतली थोडीशी तर पाच होतात. हे बघा बाकीच्या पण पोळ्या मी अशाच भाजून घेत आहे बनवून. हे बघा किती छान होतात. हे बघा एकदम मस्त लगे तयार आहे आपली उपवासाची शेंगदाणा पोळी. अशाच नवनवीन हेल्दी रेसिपी आणि उपवासाची रेसिपी पाहण्यासाठी Priya's Healthy Recipe subscribe करा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.